नमस्कार मंडळी, सर्वांचे आपल्या Gurumauli या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आपल्या भविष्यामध्ये ज्या काही घटना घडणार आहेत, मग त्या घटना शुभ असतील किंवा अशुभ असतील, याचे पूर्व sanket देण्याचं काम हे आपले विशिष्ट प्रकारे डोळे फडफडणे ती क्रिया देत असते. डोळे फडफडणे या विषयावर आपण खूप काही ऐकलं असेल किंवा अनुभवलंही असेल, तर याबद्दलचीच माहिती आपण जाणून घेणार आहोत. असे म्हणतात की पुरुषांमध्ये जर उजवा डोळा फडफडत असेल किंवा उजव्या डोळ्याची पापणी फडफडत असेल तर हे अत्यंत शुभ समजलं जातं आणि भविष्यामध्ये अशा पुरुषांना मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. त्यांची अडलेली कामे मार्गी लागू शकतात, पूर्ण होऊ शकतात, प्रमोशन होऊ शकते, मोठ्या प्रमाणात paisa त्यांच्याकडे येऊ शकतो. परंतु ही गोष्ट जर स्त्रियांच्या बाबतीत होत असेल, म्हणजेच महिलांचा उजवा डोळा जर फडफडत असेल, पापणी फडफडत असेल तर महिलांसाठी ही अतिशय ashubh घटना असते. भविष्यामध्ये त्यांच्या बाबतीत ashubh काहीतरी घटना घडेल याकडे sanket असतात. पुरुषांच्या बाबतीत डावा डोळा फडफडत असेल तर त्यामुळे या पुरुषांना भविष्यामध्ये मोठ्या संकटांना सामोरे जाऊ लागू शकते. एखादे ग्रहण, sadesathi लागण्याची शक्यता असते, शत्रुत्व वाढू शकते. म्हणून आपल्या वागण्यात बदल करायलाच हवा. जर हीच गोष्ट आपण स्त्रियांच्या बाबतीत पाहिली तर ज्या स्त्रियांचा डावा डोळा, डावी पापणी फडफडत असेल तर याचा अर्थ असा आहे की भविष्यामध्ये मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. त्यांना कोणता ना कोणता फायदा नक्की होणार असतो. जर स्त्री किंवा पुरुषाची ashubh पापणी फडफडत असेल तर पापणीवरून सोन्याची अंगठी फिरवा. विवाहित स्त्रिया मंगलसूत्राच्या वाट्या उलट्या करून त्या फिरवतात. असे केल्यामुळे काही दोष असेल तर ते दूर होतात. पुरुषांची डावी पापणी व स्त्रियांची उजवी पापणी नाकाच्या बाजूस फडफडत असेल तर मोठे आजारपण, जीवनावरती संकट येण्याचे sanket असतात. अशा वेळी मंडळी त्या पापणीला सुवर्णस्पर्श करावा, फडफडणे बंद होते. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.